नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सुखदाला शुद्ध आलेली असते आणि आनंदी सार्थक दोघेही आता सुखदाला शुद्ध आलेली पाहतात. त्याच्यानंतर सार्थक लगेच आता सुखदाच्या बाजूला येतो. आनंदी आता सुखदाला म्हणू लागते, सुखदा तुला जाग आली, देवाचे खरंच खूप खूप उपकार आहेत आणि कसं वाटतंय तुला आता? याच्यावरती सुखदा आता आनंदीला म्हणते, अगं हो मी बरी आहे. मग त्याच्यानंतर आता आनंदी सुखदाला म्हणते, तू काल सार्थक सरांना फोन करून सांगितलंस की मी शालिमार रोडवरती आहे, मग आम्ही तिथे पोहोचलो तर तू आम्हाला तिथे बेशुद्ध अवस्थेत सापडली, काय झालं होतं? तर याच्यावरती आता सुखदा लगेच घडलेला प्रकार हा आनंदी सार्थकला सांगू लागते. सुखदा सांगत असते, काय झालं, मी तुम्हाला फोन केला आणि मग त्याच्यानंतर ते गुंड माझ्या मागे लागली, मग त्या तिघांपैकी काहीतरी फेकून मारलं माझ्या डोक्यावरती आणि मग त्याच्यानंतर मला खरंच नाही आठवत काय झालं, मे बी मी तिकडेच बेशुद्ध होऊन पडले असेल. तर मग आता आनंदी लगेच या सगळ्यासाठी तिला जबाबदार धरत म्हणत असते, या सगळ्यासाठी ना मीच जबाबदार आहे, माझ्यामुळेच तर तुझ्यावरती हे संकट ओढावलं. सुखदा आता आनंदीला म्हणते, हे बघ हे कल्याणीताई, जाऊ दे ना, आता तुला कारण कळलंच असेल ना की आम्ही हे सगळं का केलं, मग आता तरी कर ना कबूल की तुझं सार्थकवरती प्रेम आहे. हे बघ कल्याणीताई, तू माझा अजिबात विचार करू नको आणि काळजीसुद्धा करू नको, अगं माझं एकतर्फी प्रेम होतं. इनफॅक्ट मी जेव्हा सार्थकला प्रपोज केलं तेव्हा मी त्याला असं म्हणाले होते की माझं त्याच्यावरती प्रेम आहे, तू माझ्यावरती प्रेम करावं असं काहीही हट्ट नाही आहे माझा. सो चिल की मला कुठलाही त्रास होणार नाही, उलट तुम्ही दोघे एकत्र आल्यानंतर मला आनंद होईल. सुखदा आता आनंदीला कबूल करायला लावत असते, पण मात्र आनंदी आता सुखदाला म्हणते, नाही सुखदा, मी तुझी ही गोष्ट अजिबात नाही ऐकणार, त्यासाठी मी तुझी आयुष्यभर अपराधी राहिले ना तरीसुद्धा मला चालेल, आता मला इकडनं जायला हवं. आणि आता आनंदी लगेच तिकडनं निघून जाऊ लागते, पण मात्र सुखदा आता आनंदीला थांबवते आणि तिला म्हणते की अगं पण कारण तर सांग. सार्थकसुद्धा आता तिथेच असतो आणि सार्थक आता एकही शब्द बोलत नसतो, फक्त त्यांच्या दोघींचं बोलणं ऐकत असतो. आनंदी आता म्हणते की कारण नाही सांगू शकत आणि लगेच धावतच तिकडनं निघून जाते. आता आनंदी गेल्यानंतर तेवढ्यात लगेच तिथे सुखदा आणि वृंदा दोघीही बाहेर येतात. म्हणजे सुखदा आणि वृंदा दोघीही चोरून चोरून त्यांचं ते सगळं बोलणं ऐकत असतात. सार्थक आता आनंदीच्या या बोलण्याने इमोशनल होतो आणि सुखदाला म्हणतो, बघितलं ना सुखदा, हेच म्हणत होतो मी तुला, नाही सांगणार त्या, काय उपयोग झाला हे सगळं करून. त्यानंतर इकडे दुसरीकडे सुखदाला शुद्धीवरती आलेला पाहता वृंदा लगेच घाबरत घाबरत शलाकाला म्हणते, अगं ही शुद्धीवरती आली, आता आपण काय करायचं? शलाका म्हणत असते, आई मला आत्ताच तुरुंगाची ना कोठडी दिसायला लागली आहे. त्या दोघीही चोरून चोरून त्यांचं ते बोलणं ऐकत असतात. तेवढ्यात लगेच तिथे आदर्श येतो आणि आदर्श त्यांच्या दोघींनाही पाहतो आणि मोठ्याने विचारतो की काय चाललंय तुमचं इथे? तर मग आता वृंदा लगेच घाबरत घाबरत आदर्शला म्हणते की अरे सुखदा आली ना शुद्धीवरती, तेच पाहत होतो.
आदर्श म्हणतो, बघा ना, मग असं हे चोरून बघायचं का? सुखदा आता त्यांच्या दोघींनाही पाहते आणि म्हणते, अरे वा, या माझ्या परिराण्यांनो, या आत या. वृंदा आणि शलाका दोघी आता आतमध्ये येतात. त्याच्यानंतर आता सुखदा म्हणते, अरे या डोकूनच बघणार रे, कारण घाबरण्यात ना बिचाऱ्या. हा सुखदा आता घडलेला सगळा प्रकार त्यांच्या दोघांना सांगत असते. सुखदा सांगत असते, सार्थक आणि मी फक्त किडनॅप होण्याचा प्लॅन केला होता, पण त्याच्यानंतर मी खरंच किडनॅप झाले. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की मला किडनॅप कोणी केलं? आदर्श आता लगेच म्हणू लागतो की हे बघ सुखदा, सांगायची काहीही गरज नाहीये, तुला काय बोलायचंय ना ते कळलं. वृंदा आता म्हणू लागते की आमची काहीही चुकी नाही याच्यात. सार्थक आता म्हणत असतो, हे बघा तुमच्यासमोर ना आता हात टेकलेत. सार्थक आता रागातच तिकडे निघून जातो. सुखदा आता त्यांच्या दोघींवरतीही ओरडत म्हणते, वृंदा आंटी मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की तुम्ही दोघी अशा या थराला जाल. काय आहे, वाईट तर तुम्ही होताच, पण मात्र इतक्या नीच वागाल नाही असं वाटलं नव्हतं. तर वृंदा आता लगेच सुखदाला रिक्वेस्ट करत म्हणते, सुखदा हे बघ, झालं गेलं, जा ना विसरून. सुखदा आता त्यांच्या जवळ येते आणि त्यांना म्हणू लागते, वृंदा आंटी खरंच मी जे झालंय ते विसरून जाऊ का? विसरणार तर आम्ही नाहीच आहे, पण मात्र तुम्हाला ना चांगली शिक्षा होणार. वृंदा आणि शलाका दोघीही सुखदासमोर हात जोडत असतात, पण सुखदा त्यांचं एकही ऐकायला तयार नसते आणि ती त्यांच्या दोघींवरती सुद्धा भयंकर चिडलेली असते. आता वृंदा आदर्शला म्हणते, आदर्श बघ ना ती काय बोलतीये. याच्यावरती आता आदर्श लगेच त्यांच्या दोघींनाही शांत करत म्हणतो, गप्प बसा तुम्ही, आज मी तुम्हा दोघींनाही वाचवण्याची चूक अजिबात नाही करणार आहे. तसंही तुम्हाला दोघींना एखादी मोठी शिक्षा झाल्याशिवाय तुम्ही सुधारणार नाहीयेत. तुम्ही दोघीसुद्धा आता आपापल्या खोलीत जा आणि खबरदार जर तिकडनं बाहेर निघालात तर. वृंदा शलाका लगेच त्यांच्या रूममध्ये निघून जातात. आदर्श लगेच आता सुखदाला म्हणतो, हे बघ सुखी, तुला हवंय ते कर. सुखदा म्हणते, ते मी करणारच आहे ब्रो, पण मात्र माझ्यासमोर सार्थक आणि सार्थकचा प्रश्न नाहीये. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे शलाका आणि वृंदा दोघी खूप रडत असतात आणि रडतच त्या रूममध्ये येतात. शलाका वृंदाला म्हणत असते, आई आता आपण काय करायचं गं? याच्यावरती वृंदासुद्धा आता रडत रडत शलाकाला म्हणते, मला काय करावं ना काही सुचत नाहीये. आता आपल्याकडे एकच मार्ग उरलाय, आपल्याला आता हे घर सोडून ना पळून जावं लागणार आहे. शलाका आता म्हणते, अगं सगळ्यांसमोर कसं पळून जाणार आणि एवढ्या मोठ्या बॅगा घेऊन तर कसं जायचं? याच्यावरती वृंदा म्हणते की तुला अजूनसुद्धा बॅगाचीच पडली आहे का? वृंदा म्हणत असते, आपण कुठेही जाऊयात गं, पण मात्र इथे नाही थांबू शकत, कारण ही माणसं आता आपल्याला तुरुंगात पाठवतील. शलाका म्हणत असते, ते असं कसं तुरुंगात आपल्याला पाठवणार, अगं सुखदा जिवंत आहे ना. याच्यावरती वृंदा म्हणते, अगं अपहरण केलंय आपण तिचं आणि अपहरण करणं हा कायद्याने गुन्हा आहे. शलाका म्हणते, बरं चल आपण पळूनच जाऊयात, पण मात्र आता कुठे जायचं, तुझ्या डोक्यामध्ये काही प्लॅन वगैरे आहे का? तर मग वृंदा लगेच शलाकावरती ओरडत म्हणते, अगं कसला प्लॅन, आजवरती मी केलेले सगळे प्लॅन फ्लॉप झालेत, पळून जाण्या इतपत दुसरं काहीही उरलेलं नाही आहे आपल्या हातामध्ये. आणि शलाका वृंदा दोघीही खूप रडत असतात. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी आनंदी घर सोडून चाललेली असते.
आणि मग ती सुखदाच्या आईबाबाचा निरोप घेत असते. आनंदी त्यांच्या दोघांनाही म्हणते, मी सुखदाच्या सुखाआड नाही येणार. सुखदाचं सार्थक सरांवरती प्रेम आहे, त्या दोघांचं लग्न होणार आहे. सार्थक सर सुद्धा आपल्या सुखदाबरोबर लग्न करण्यासाठी तयार झाले. सगळं काही सुखदाच्या मनाप्रमाणे होईल. माझ्याकडून जी काही चुकी झाली आहे त्याची मी किती वेळा जरी तुमच्याकडे माफी मागितली तरीसुद्धा त्याची भरपाई नाही होणार. आनंदी तरीसुद्धा त्यांच्यासमोर हात जोडत त्यांची माफी मागत म्हणते, माफ करा मला, माझ्याबद्दल तुमच्या मनामध्ये अजिबात राग नका ठेवू, नाहीतर मी जिथे कुठे असेल ना तिथे सुखात नाही राहू शकणार. आभा लगेच आता आनंदीचं हे सगळं बोलणं पाहता तिला म्हणते, कल्याणी अगं काही काय बोलतेय सगळं, आमच्या मनामध्ये तुझ्याबद्दल अजिबात राग नाहीये. आणि तुला एक सांगू का, सुखदाला जो काही त्रास झालाय ना तो तिच्याच आगाऊपणामुळे झालाय. सुखदाचे बाबा आता आनंदीला म्हणत असतात, कल्याणी हे बघ, तू तुझं आयुष्य व्यवस्थित जगत होतीस, पण मात्र परिस्थितीने तुला इथे येणं भाग पाडलं आणि हे सगळं घडलं. तू तुझ्या मनामध्ये स्वतःविषयी असा कुठलाही विचार बाळगू नकोस. आणि मग त्याच्यानंतर आनंदी आता त्यांच्या दोघांच्याही पाया पडते आणि निघायला लागते. तेवढ्यात लगेच तिथे सुखदा येते आणि ती आनंदीला थांबवून घेते. सुखदा आनंदीला म्हणते, तुला काय वाटलं एवढा मोठा त्याग करून तू निघून जाशील आणि मी तुला जाऊ देईल? आनंदी आता सुखदाला म्हणते की सुखदा, मी अजून जास्त वेळ ना या घरामध्ये नाही थांबवू शकत. तुझं आणि सार्थक सरांचं लग्न होणार आहे आणि ते सुद्धा तुझ्याबरोबर लग्न करायला तयार झालेत. आता माझ्यामुळे तुमच्या आनंदामध्ये अजून विघ्न यायला नको, त्यापेक्षा मी इथून गेलेलं बरं. तर मग आता त्याच्यानंतर सुखदा आता आनंदीला म्हणते, बरं ठीक आहे, मी सार्थकशी लग्न करायला तयार आहे, पण एका अटीवरती, आणि जर ती अट मान्य नाही झाली तर मी आत्ता तुझ्यासोबत या घरातून बाहेर पडेल. कल्याणी आणि तिचे आई-बाबा दोघी आता आश्चर्याने सुखदाकडे पाहायला लागतात. आनंदी आता आश्चर्याने सुखदाला विचारते की कसली अट? सुखदा म्हणू लागते, तुला माझ्या लग्नाला हजर राहावं लागणार. माझं आणि सार्थकचं लग्न होताना तुला ते बघावं लागणार आणि मग हवं तर तुझा. मग आता सुखदाचं हे बोलणं पाहता आभा लगेच आनंदीला म्हणते, दोनच दिवस उरलेत आता लग्नाला, तुला कुठेही जाता येणार नाही. तर मग त्याच्यानंतर सुखदा आता तिच्या आईबाबांना म्हणते, घरामध्ये पूजा ठेवली आहे, आपण पूजा करून घ्यायची का? याच्यावरती आता आभा सुखदाला म्हणते, अगं आता तुम्ही पूजा करा, कारण की ना तू घरी सुखरूप परत यावी म्हणून मी सप्तशृंगी मातेला नवस बोलले होते, मग तू सुखरूप परत आली आहेस, त्याच्यामुळे आम्ही आत्ता निघतो आणि नवस फेडूनच येतो. सुखदा आणि तिचे आई-बाबा लगेच तिकडं निघून जातात. सुखदा सुद्धा त्यांना सोडण्यासाठी त्यांच्याकडे जाते. इकडे आनंदी तर घडलेल्या प्रकरणामुळे खूपच स्ट्रेस आउट झालेली असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुधा सार्थकच्या बाबांच्या फोटोमध्ये पाहत त्यांना म्हणत असते, मला माहिती आहे की आनंदी सून म्हणून आवडायची तुम्हाला, पण मी जे काही केलं ना ते सार्थकच्या भल्यासाठी केलं. आणि सुधा खूप रडत असते. तेवढ्यात लगेच तिथे सुखदा येते आणि सुधाला हे असं इमोशनल झालेलं पाहता तिला विचारते, काय गं मावशी, काय झालं? सुधा सुखदाला म्हणते, अगं काही नाही, पुन्हा एकदा माझ्या इच्छा अपूर्ण राहिल्या, पुन्हा एकदा सार्थक एकटा पडला. माझी खूप इच्छा होती तुला सून म्हणून या घरामध्ये आणायची आणि देव माझी कसली परीक्षा बघतोय ना हेच कळत नाहीये. आता सुधाचं हे बोलणं पाहता सुखदा लगेच सुधाला म्हणते की देव परीक्षेत पास होण्याची संधी देतोय मावशी, आता ती संधी घ्यायची की नाही तुला ठरवावं लागेल.
आता सुधाला काही समजतच नसतं. तर मग आता सुखदा सांगू लागते, हे बघ मावशी, आनंदी निघून गेली होती म्हणून सार्थक एकटा होता, आता ती परत आली आहे तर काय हर-, हरकत आहे सार्थक आणि आनंदी यांनी दोघांनी एकत्र येणं. सुधा लगेच म्हणू लागते, सुखदा सगळी घडी विस्कटेल आणि आता तेच शक्य नाहीये. तर याच्यावरती सुखदा लगेच ओरडत विचारते की का शक्य नाहीये? अगं सार्थक आनंदी एकमेकांवरती खूप प्रेम करतात. सुधा आता शांतपणे सुखदाला म्हणते, हे बघ एक शेवटचा प्रयत्न म्हणून मी तुला सांगते की आनंदी सार्थकच्या आयुष्यामधला भाग नाहीये आणि म्हणूनच मला असं वाटतंय की तू सार्थकशी लग्न करावंस. सुखदा लगेच आता सुधाला म्हणते, बरं ठीक आहे मावशी, मी लग्न करायला तयार आहे. हे ऐकल्यानंतर तर सुधाला खूप आनंद होतो. सुखदा म्हणते, आनंदीला किती जरी सांगितलं ना तरी तिला काहीही फरक नाही पडत आहे, कारण तिला सार्थकशी लग्नच नाही करायचंय तर तिला थांबून सुद्धा काय पॉईंट आहे. माझं सार्थक बरोबर लग्न करण्याचं स्वप्न होतं आणि ती इच्छा पूर्ण करतेय. आता सार्थकने सुद्धा माझा स्वीकार केलाय, त्याच्यामुळे हरकत काय? मी तर फक्त घरातल्या सगळ्यांचं मन जाणून घेण्याचा प्रयत्न करत होते आणि स्पेशली तुझं. अगं मावशी, या घरामध्ये सून म्हणून येणं ही माझ्यासाठी सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे. सुखदाला आता खूपच आनंद होतो आणि तिचे आनंद अश्रू अनावर झालेले असतात. त्याच्यानंतर सुखदा विचारते की आता पुढे काय करायचंय? आता सुधा म्हणते की तुम्ही दोघं जोडीने देवीच्या पूजेला बसा. तर मग ते सुखदाला सुद्धा मान्य असतं. त्याच्यानंतर सुखदा आता सुधाला म्हणते की मावशी, माझी ना तुला एके ठिकाणी घेऊन जायची खूप इच्छा आहे, सो माझ्याबरोबर येशील का? याच्यावरती सुधा म्हणते, तू म्हणशील तिथे येईल मी, चल आता. सुखदा लगेच सुधाला तिकडनं घेऊन जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आनंदी तिची बॅग्स पॅक करत असते. सुखदा ते सगळं पाहते आणि तिला विचारते की काय झालं. याच्यावरती आता आनंदी म्हणते, घरात पूजा होईपर्यंत मी तुझ्या विनंतीला मान देऊन इथे थांबेल, पण मात्र त्यानंतर माझा या घराशी काहीही संबंध नाहीये. सुखदा आता लगेच आनंदीला जाब विचारू लागते, तू काय समजतेस गं स्वतःला आणि एवढा मोठा त्याग करून तुला मिळणार काय? स्वतःला आयुष्यभर पुरेल एवढं दुःख तर पदरात टाकून घेशीलच, पण मात्र आमचं काय? तुला वाटतंय का मी सुखात राहू शकेल? सार्थक सुखात राहू शकणार आहे का? आनंदी मात्र म्हणत असते, मान्य आहे सार्थक सरांना वाईट वाटेल, पण मात्र आनंदी कायमची या जगातून निघून गेली असं समजून सार्थक सर सुद्धा स्वतःला सावरतील. सुखदा आता लगेच आनंदीचे सत्य तिच्यासमोर उभ उघड करते आणि सुखदा आनंदीला म्हणते, तू सरळ सरळ सार्थकला हे का नाही सांगून टाकू शकत की तू त्याच्या आईच्या शब्देमध्ये अडकलीयस? तर मग आता आनंदी लगेच आश्चर्याने सुखदाकडे पाहू लागते. सुखदा आनंदीला म्हणते, कल्याणीताई मला सगळं काही माहिती आहे, पण मात्र तू जे करतीयस ना ते चुकीचं आहेस. सार्थकच्या आईला दिलेला शब्द पाळण्यासाठी तू सार्थकची साथ सोडतीयस. कल्याणीताई हे किती चुकीचं आहे बरं. हे बघ, मी तुला शेवटचं विचारतीये, तुला आता सार्थक बरोबर संसार करायचा आहे की नाही? तर मग आता आनंदीला याच्यावरती काय उत्तर द्यावं काहीही समजत नसतं. सुखदा आता आनंदीला म्हणते, तुझ्यावरती कुठलीही बळजबरी नाहीये, मी तुला खूप समजावलंय, त्याच्यामुळे तू जो निर्णय घेशील ना तो शेवटचा असेल. यानंतर तुला कोणीही कधीही काहीही या विषयावरती बोलणार नाही. पण मात्र आनंदी सुखदाला स्पष्टपणे सांगून टाकते की नाही सुखदा, मी सार्थक सरांबरोबर लग्न नाही करू शकत, त्याच्यामुळे तुम्हाला हट्ट करू नको. तर मग सुखदा म्हणते, अगं पण काय आहे माहिती आहे का, तू सार्थकच्या आईचा शब्द पाळणार, पण मात्र सार्थकला दिलेल्या शब्दाचं काय? लग्न करताना तू त्याला वचन दिलं होतंस की मी आयुष्यभर सोबत राहील, त्या वचनाचं काय? पण मात्र आता आनंदी म्हणते, सुखदा मी नाही करू शकत गं ती गोष्ट. याच्यावरती आता सुखदा भयंकर चिडते आणि लगेच आनंदीवरती ओरडत म्हणते, मला कळत नाहीये की नेमकं तुझा प्रॉब्लेम काय आहे. सुधा मावशी जे काही करते ना ते अत्यंत चुकीचं आहे, पण मात्र तू जे काही करतीयस ना ते सुद्धा त्याच्या इतकंच चुकीचं आहे. आता मी शांत नाही बसणार, आता मी सुधा मावशीला जाब विचारणार. सुखदा जाऊ लागते, पण मात्र आनंदी लगेच तिला थांबवते आणि तिला म्हणते, नाही सुखदा, तू यातलं काहीही करणार नाहीयेस. अगं सुखदा, याच्यामध्ये सार्थक सरांच्या आईची काहीही चुकी नाहीये आणि मला नाही वाटत की त्यांचं काही चुकलंय. अगं सुखदा, स्वतःच्या मुलाच्या भल्यासाठी कुठल्याही आईने हेच पाऊल उचललं असतं. मी जर आमच्या सरांच्या आईच्या जागी असते तर मी सुद्धा हेच केलं असतं. आता सुखदा सुद्धा काहीही ऐकत नसते आणि आनंदी सुद्धा सुखदाचं काहीही बोलणं ऐकत नसते. आनंदी तिच्या मतावरती ठाम असते आणि सु आणि सुखदा सुद्धा आनंदीला समजवण्याचा प्रयत्न करत असते. आनंदी म्हणत असते, या सगळ्याचा दोष मी सार्थक सरांच्या आईला नाही देते, कारण उलट मला त्यांच्याबद्दल आदर वाटतो. उलट त्यांना त्यांच्या मुलाची काळजी आहे आणि मुलाच्या सुखासाठी ते कुठलीही तडजोड करणार नाहीत. आता आनंदीचं हे सगळं बोलणं पाहता सुखदाला काय बोलावं काहीच समजत नाही आणि सुखदा लगेच तिकडं निघून येते. त्याच्यानंतर सार्थक आता इकडे सुखदाकडे येतो आणि तिला विचारतो की सुखदा काय चाललंय तुझं, हे काय करतीयस तू? सुखदा म्हणते, सार्थक मी कुठे काय करतीये, हे जे काय होतंय ना त्याच्यामध्ये मी फक्त स्वतःला बसवतीये. सार्थक सुखदाला म्हणतो, सुखदा मला कळत नाहीये की तूच मला म्हणाली होतीस ना की तू आनंदीला कन्व्हिन्स करशील, माझ्यासोबत परत संसार करण्यासाठी तू ठरवलं होतंस ना सगळं, मग अशी अचानक का बदलतीयस? अचानक म्हणतीयस की आपण लग्न करूयात वगैरे. अगं हा सगळा प्रकार काय आहे, हा सगळा विश्वासघात आहे असं नाही वाटत का तुला? त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुखदा म्हणते की सार्थक तू आधी शांत हो, मग आपण बोलू. याच्यावरती सार्थक आता सुखदाला म्हणतो, अगं सुखदा मी शांतच आहे, तू बोल ना आत्ता. सुखदा सार्थकला म्हणते, सार्थक मी तुला खूप वेळा सांगितलंय की माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि तू सुद्धा मला शब्द दिला होतास की तू माझ्याशी लग्न करशील, मग आता मला तूच सांग की कोण कोणाचा विश्वासघात करतंय. सार्थक तुझ्या आयुष्यातून निघून गेलेली आनंदी तुम्हा दोघांना सुद्धा परत आणण्यासाठी मी खूप प्रयत्न केले, पण तिची इच्छाच नाहीये सार्थक तुझ्याबरोबर संसार करण्याची. मी त्याग करणारच होते, पण मात्र तिला सुद्धा त्याग करायचा आहे. जर दोघींनीही त्याग केला तर कोणीच सुखी नाही राहणार. मी फक्त माझ्या आनंदाचा विचार करतेय. जर आपलं प्रेम आपल्या आयुष्यातून निघून गेलं तर काय होतं ना हे तुला चांगलंच माहिती आहे. तुझी अशी इच्छा आहे का की गेले सहा वर्ष तू जसं जगलास तसंच मी सुद्धा जगावं? सुखदाच्या बोलण्यापुढे सार्थकला काय बोलावं काहीही समजत नसतं. सार्थक आता शांत राहतो आणि कळवळेने फक्त सुखदाकडे पाहत असतो. तेवढ्यात सुखदाला सुधाचा आवाज येतो आणि सुखदा लगेच तिकडनं निघून जाते. तर मग त्यानंतर सार्थक आता रूममध्ये अस्वस्थ बसलेला असतो. तेवढ्यातच लगेच आता आनंदी सार्थकच्याकडे येते.
आनंदीसुद्धा खूप डिस्टर्ब असते आणि सार्थकसुद्धा खूप डिस्टर्ब असतो. आनंदी स्वतःला सावरते आणि सार्थककडे येते. आनंदीला असं समोर आलेलं पाहता सार्थकला त्याचे अश्रू अनावर होतात आणि सार्थक खूप रडायला लागतो. तर आनंदी लगेच सार्थकच्या बाजूला बसते आणि त्याला सावरण्याचा प्रयत्न करत असते. आनंदी सार्थकला म्हणते, आता सुखदाशी लग्न होणार आहे तुमचं. तुमच्या आईंना सुद्धा तेच हवं होतं की तुमच्या दोघांचा संसार नक्की सुखाचा होईल. तुम्हा दोघांना सुद्धा मी चांगलंच ओळखते. माझ्या सुखदासारखी चांगली मुलगी तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहे, त्याच्यामुळे सगळं काही चांगलं होईल. आनंदी सार्थकला म्हणते की तुमच्याबद्दल मी नक्की काय बोलू ना तेच मला कळत नाहीये. सुखदा आणि तुमच्यामध्ये खरंच नशीबवान कोण आहे हे ठरवणं ना खूपच अवघड आहे. सार्थक आता म्हणतो, तुम्ही कुठल्याही प्रश्नांची मला उत्तरं नाही देणार आहात ना? सार्थक तरीसुद्धा आनंदीला प्रश्न विचारतो की तुम्ही मला सोडून जाण्याचा निर्णय का घेतलात? आता सार्थकच्या या बोलण्यापुढे आनंदीला काय बोलावं काही समजत नसतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत घरामध्ये पूजा असते. तर मग त्याच्यानंतर सुखदा आता आनंदीला म्हणते, तुला निघून जायचंय ना, तू निघून जा. मी आणि सार्थक एकमेकांबरोबर लग्न करणार आहोत आणि मी तुला अडवणार नाही. आनंदी जाऊ लागते, पण मात्र सार्थक लगेच आनंदीला म्हणतो, नका जाऊ आनंदी. आणि सुखदाला म्हणतो, अगं थांबव ना त्यांना. याच्यावरती सुखदा म्हणते, अरे सार्थक मी प्रयत्न केले पण मात्र तिला इच्छा नाही आहे, मी काय करणार? अगं जा तू आनंदी, तुला जायचं आहे ना, तू जा. तर मग आता आनंदीसुद्धा तिकडनं निघून जाऊ लागते आणि सार्थकला तर हे काय मान्य नसतं. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.